चांगले होते. जेव्हा पण वाड्यावर कधी काही काढायचं असायचं तर सगळेजण नाही म्हणायचे, पण वर टावरपर्यंत जाऊन काढायचा फक्त सूरज हे करायचे. फारच म्हणजे खूप मोठा लॉस झाला Kolhapur. प्रश्नच नाही. म्हणजे मला जेव्हा हेमंतनी सांगितलं आणि कळालं म्हणजे शॉकिंग होतं. पण तुम्ही वहिनींना घेऊन या एकदा वाडी किंवा आपण जाऊ एकदा घरी जाऊ. नाही, आपण घरी जाऊ एकदा, लक्षात ठेवा. आणि खचायचं नाही, सूरजचं नाव पुढं न्यायचंय आपल्या सगळ्यांना, है ना? आणि जे त्या आखाड्याला पूर्ण आपल्याला जे सहकार्य आहे ते पूर्ण करू आपण. कारण हा दोन दोन पद्धती असतात एका व्यक्तीला स्मरण करायच्या. एक तर रडून, नाही त्यांना कला जमत आणि त्यांचं काय कला होती आणि सगळ्यांचं मन जिंकलं होतं आणि परदेशापर्यंत गेलं.